असलेल्या संजय शिंदेला मतदान करणार नाही. माझ्या दलित समाजाने, माझ्या बौद्ध समाजाने, इतर समाजाने निर्णय घेतलेला आहे. या सरकारचा संविधान बदलण्याचा डाव आहे. मग जर हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संविधान बदलणार असतील तर संविधान बदलणाऱ्या महायुती आणि भाजप सरकारला अनुसूचित जाती आणि जमातीचे लोक मतदान करणार नाहीत. जर अमित शहा म्हणत असेल, जब हमारा बहुमत हो जाएगा तो हम एस टी और एस सी का आरक्षण, रिजर्वेशन खत्म कर देंगे. मग जर ते खतम करणार असतील तर आमचे सुद्धा लोक दूध खुळे नाहीत, जाणीवपूर्वक त्यांना मतदान करणार नाहीत, महाविकास आघाडीला मतदान करतील. म्हणून मला सांगायचंय, या सरकारच्या काळामध्ये जेवढे अन्याय आणि अत्याचार स्त्रियांवरती झाले, अरे मोदी, तुम्हाला मी प्रश्न विचारतो, तुम्ही या देशाचे पंतप्रधान आहात आणि तुम्ही पंतप्रधानाच्या खुर्चीवरती असताना या भारत देशामध्ये.
अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आदरणीय साहेबांचं आगमन होतोय. मागं असलेले कार्यकर्ते, पाठीमागे उभा असलेले कार्यकर्ते समोर यायचं, स्टेजच्या उजव्या बाजूला जागा आहे.